या World IVF Day Oasis Wheel of Hope फिरवा आणि मोफत IVF जिंका.
लातूरमध्ये छावा संघटना आणि दादांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी. सूरज चव्हाणांची छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या रमी खेळाच्या व्हिडिओवर छावा संघटनेनं सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकल्यानंतर हाणामारीचा प्रकार. छावा आणि इतर पक्ष संघटनेतील कार्यकर्त्यांकडून आज लातूर बंदची हाक. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांवर झालेल्या मारहाणीनंतर भूमिका. जखमी विजयकुमार घाडगे पाटील हे लातूरच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल. असंविधानिक भाषेचा वापर केला, आमच्या नेतृत्वावर खालच्या भाषेत टीका केली म्हणून मारहाण केली. आम्ही साधू संत नाही, जशास तसं उत्तर देणार. मारहाणाच्या प्रकारावर सूरज चव्हाणांची प्रतिक्रिया. सूरज चव्हाण मारहाणीत असतील तर ते चूक, मी समर्थन करणार नाही, योग्य ती कारवाई केली जाईल. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना झालेल्या मारहाणीनंतर सुनील तटकरेंचं वक्तव्य. महाराष्ट्रात वेगवान घडामोडी लवकरच सुरू होतील. 4 मंत्री नक्कीच घरी जात आहे, पाचवा गटांगळ्या खातोय. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांचा दावा. लातूरमध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांचे बॅनर फाडले. सूरज चव्हाण यांनी मारहाण केल्यानंतर छावाचे कार्यकर्ते संतापले. मंत्री माणिकराव कोकाटे रमी खेळत असतानाचा व्हिडिओ रोहित पवार यांच्याकडून ट्विट. शेतकरी आत्महत्या होत असताना कृषी मंत्री रमी खेळतात, रोहित पवार यांचा आरोप. तर मी कोणताही गेम खेळत नव्हतो, मोबाईलवर आलेली जाहिरात स्किप करत होतो, तेवढाच व्हिडिओ रेकॉर्ड झाला. विरोधकांकडून होणाऱ्या आरोपांवर कोकाटेंचं स्पष्टीकरण. शेतकऱ्यांच्या पोरांना मारहाण केली, शेतकऱ्यांसाठी बड्या बड्या बाता मारता, राष्ट्रवादीची हीच वागणूक आहे का? छावा संघटनेच्या अध्यक्षाचा सवाल. तर अजित पवारांना याची किंमत चुकवावी लागेल, छावा संघटनेचा इशारा. असा कृषीमंत्री महाराष्ट्रात कधी झाला नाही. शेतकऱ्यांच्या बोकंडी बसवलेल्या कृषीमंत्र्याला घालवल्याशिवाय गप्प बसणार नाही. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या रमी खेळतानाच्या व्हिडिओवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आक्रमक. अशा घटनांमधून जनतेच्या मनात आमदारांविषयी रागाचा संचय होत असतो. मर्यादा न ठेवता वर्तणूक ठेवली तर लोकांना चुकीचा संदेश जातो. माणिकराव कोकाटे यांच्या व्हिडिओनंतर भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया. राज्यातील शेतकरी मरत असताना कृषीमंत्री मात्र रमी खेळतोय, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा हल्लाबोल. अभिनेता आमिर खान, शाहरुख खानही सर्वच रमी खेळतात. मंत्री कोकाटे यांच्या व्हिडिओनंतर मंत्री प्रताप सरनाईकांचं अजब समर्थन. असल्या कृषीमंत्र्याकडून काय अपेक्षा करावी? कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या व्हिडिओवरून बच्चू कडू यांचा संताप. पक्षातील लोक जात असताना नेता जल्लोष करतोय, आरोप आणि शिव्याशाप देण्याशिवाय काम नाही, एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला.
आमचा आदित्य ठाकरेंवर विश्वास, फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची भेट झाली असावी असं वाटत नाही, रोहित पवारांची प्रतिक्रिया. एक व्यक्ती गावी निघून गेला तर भेट झाली असं म्हणावं लागेल, रोहित पवारांचे नाव न घेता एकनाथ शिंदेंवर टीका. कृषीमंत्री अधिवेशनात रमी खेळतात हे निंदनीय, सरकारला शेतकऱ्यांविषयी काहीही देणं घेणं नाही, खासदार रवींद्र चव्हाण यांची राज्य सरकारवर टीका. लातूरमधील मारहाणीच्या घटनेचे नांदेडमध्ये देखील पडसाद. मराठा चळवळीमधील पदाधिकारी आक्रमक, छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना केलेल्या मारहाणीचा निषेध व्यक्त. नांदेड शहरामधील जिल्हा परिषद कॉम्प्लेक्स समोर टायर जाळत निषेध व्यक्त. आजपासून संसदेचं पावसाळी अधिवेशन. पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर नंतर पहिलंच अधिवेशन. डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीचे दावे, बिहारमधील मतदार फेरपडताळणी यासह अनेक मुद्दे गाजण्याची शक्यता. घाटकोपरमध्ये एका महिलेचा मराठी बोलण्यास नकार, मराठी नाही बोलूंगी असं म्हणत परप्रांतीय महिलेची मगरुरी, मराठी बोलणाऱ्या नागरिकांना हिंदी बोलण्यास सांगितलं. बेळगाव महाराष्ट्र एकीकरण युवा समितीनं पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांची भेट घेतली. कन्नड प्राधिकरणच्या बैठकीमध्ये 100% कन्नड सक्तीचा फतवा, फतव्याला विरोध असल्याचं निवेदन पालकमंत्र्यांना दिलं. मुंबई पोलिसांच्या पथकाची जळगाव पोलिसांच्या मदतीनं प्रफुल्ल लोढा जामनेरमधील निवासस्थानी झाडाझडती. घरातून लॅपटॉप, पेनड्राईव्ह तसंच मुलगा, पत्नी आणि सुनेचा मोबाईल देखील जप्त. प्रफुल्ल यांना अडकवलं जात असल्याचा कुटुंबियांचा आरोप. पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारपासून ब्रिटन आणि मालदीवच्या दौऱ्यावर. भारत ब्रिटन मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी करणं आणि द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासाठी मोदींचा दौरा. मालदीवमधील स्वातंत्र्य दिनाच्या समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून मोदी सहभागी होणार. पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे धाराशिव तसंच सोलापूर जिल्हा दौऱ्यावर. पदाधिकाऱ्यांचे राजीनामा सत्र आणि पक्षातील गटबाजी या संदर्भात बैठक घेणार, तर सोलापुरात मेळाव्याला देखील उपस्थित राहणार. मंत्री चंद्रकांत पाटील आणि मंत्री हसन मुश्रीफ आज सांगली जिल्हा दौऱ्यावर. सकाळी 11 ते संध्याकाळी 4 या वेळेमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विषयांवर आढावा बैठक होणार. पालकमंत्री प्रकाश आबिटकर आज जिल्हा शासनाची आढावा बैठक घेणार. अंबाबाई विकास आराखड्याच्या अनुषंगानं चर्चा करणार. युनेस्कोच्या यादीमध्ये 12 किल्ल्यांचा समावेश झाल्यामुळे संध्याकाळी शिवराज्याभिषेक कार्यक्रम. मुख्यमंत्री फडणवीस आणि आशिष शेलार हे देखील उपस्थित राहणार.
मुंबईत पहाटेपासून पावसाला सुरुवात. मुंबईसह उपनगरामध्ये पावसाच्या सरी. दक्षिण मुंबईत देखील पावसाचा जोर वाढला. खडकवासला धरणामध्ये 79% पाणी. गेल्या वर्षीपेक्षा 10 TMC पाणीसाठा जास्त. सुरुवातीच्या काळामध्ये चांगला पाऊस झाल्यानं धरण क्षेत्रात पाणीसाठा वाढला. नागपूरसह विदर्भामध्ये आजपासून पावसाचा अंदाज. आजपासून 2 दिवस विदर्भातील 8 जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज. खरीप पिकांना दिलासा मिळणार. पंढरपूरमध्ये काल संध्याकाळच्या सुमारास मुसळधार पावसाची हजेरी. गेल्या एक महिन्यापासून पावसानं दडी मारली होती, मात्र पावसाच्या आगमनामुळे शेतकरी सुखावला. सोलापूरच्या माढ्याच्या ग्रामीण भागात देखील पावसाची हजेरी. पावसामुळे बळीराजा सुखावला. महिन्याभराच्या प्रतीक्षेनंतर पावसानं हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. हवेत गारवा निर्माण झाल्यानं नागरिकांना देखील उकाड्यापासून दिलासा. यंदाचा गणेशोत्सव डिजिटल उपक्रमांनी साजरा होणार. ऑनलाईन दर्शन, रील स्पर्धेसह खास उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार. महोत्सवाचा संपूर्ण देशभर प्रचार केला जाणार. 11वीच्या 2,51,804 विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉटमेंट. 26 ते 28 जुलै दरम्यान प्रवेश निश्चितीची प्रक्रिया पार पडणार. राज्यातील 65 कारखान्यांकडे FRPचे 411 कोटी रुपये थकीत. FRP थकीत ठेवल्याप्रकरणी राज्यातील 28 कारखान्यांवर जप्तीचा आदेश. डोंबिवलीच्या 23 वर्षीय आर्यन शिरवळकरची गगन भरारी. आफ्रिकेतील सर्वोच्च माउंट किलिमांजारो सर करत भारताचा तिरंगा फडकावला. 13 दिवसांच्या मोहिमेमध्ये 19,341 फूट उंच शिखरावर तिरंगा फडकावला. साताऱ्याच्या कराडमधील विद्यार्थ्यांना NDRF पथकाकडून प्रशिक्षण. पूर परिस्थितीसह आपत्ती व्यवस्थापनाचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. मुंबईत झोपडपट्ट्यांच्या स्वयंपुनर्विकास प्रकल्पांना 10% वाढीव जागा आणि 4% व्याज सवलत. तज्ज्ञ समितीकडून एक खिडकी योजना आणि स्वतंत्र विकास प्राधिकरण स्थापन करण्याची महत्त्वपूर्ण शिफारस. म्हाडाच्या कोकण मंडळाकडून घरांसह भूखंडाच्या विक्रीसाठी सोडत जाहीर. पहिल्या 6 दिवसामध्ये अनामत रकमेसह 2,772 अर्ज. मुंबई पालिकेच्या जुन्या मलवाहिन्यांची सफाई करताना कामगारांना विविध अडचणी. मलवाहिन्यांची सफाई करताना आता रोबो काम करणार. 4.14 कोटी रुपये खर्चून पालिका प्रशासन रोबो खरेदी करणार. मुंबई महापालिकेच्या सफाईच्या कंत्राटाला 24 कंपन्यांचा प्रतिसाद. 21 विभागांसाठी पालिकेकडून अर्ज. निविदांमधून अंतिम कंत्राटदारांची निवड करणार.
महामुंबई मेट्रोच्या मार्गिकांवर दररोज 305 फेऱ्या धावणार. प्रवासी संख्येमध्ये वाढ झाल्यानं गर्दीच्या वेळेमध्ये 21 अतिरिक्त फेऱ्या चालवण्याचा निर्णय. पुण्यामध्ये मेट्रो प्रवाशांना स्टेशनपर्यंत ये जा करण्यासाठी फीडर सेवा सुरू. मेट्रो फीडर बस सेवेतून PMPML मालामाल. जूनमध्ये 10,38,000 नागरिकांचा प्रवास. पुणे जिल्ह्यामधील जलसाठवण स्रोतांची पडताळणी सुरू. प्रत्यक्ष जागेवर जिओ टॅगिंग करत ठिकाण निश्चित होणार. आतापर्यंत 10,000हून अधिक बांधकामांचं जिओ टॅगिंग पूर्ण. पिंपरी चिंचवड पालिकेनं महसूल संचलनासाठी राबवलेल्या धोरणात्मक पावलांना यश. मालमत्ता करासोबतच पाणीपट्टी वसूल करण्याचा निर्णय. वर्षाच्या पहिल्या तिमाहीमध्ये 15,53,11,730 रुपयांची पाणीपट्टी जमा. नागपूरमध्ये रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांच्या हवेतून वीज निर्मिती संशोधनाला आंतरराष्ट्रीय पेटंट. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांचं संशोधन. राज्यातील पहिली गणेश आगमन मिरवणूक कोल्हापूरमध्ये पार पडली. कोल्हापुरातील गोल सर्कलच्या राजाचं आगमन. फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशांच्या गजरामध्ये बाप्पाचं आगमन. FRP थकीत ठेवल्याप्रकरणी राज्यातील 28 कारखान्यांवर जप्तीचे आदेश. 65 कारखान्यांकडे FRPचे 411 कोटी रुपये थकीत. अद्यापही 65 कारखान्यांनी संपूर्ण रक्कम दिली नाही. बदलत्या जीवनशैलीमुळे मागील काही वर्षांपासून हृदयरोगांच्या घटनांमध्ये वाढ. परिणामी हृदयविकाराच्या औषधांच्या विक्रीमध्ये 30 ते 40% वाढ. औषध विक्रेता संघटनांची माहिती. बुलढाण्यातील जळगाव जामोद तालुक्यामधील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट. सोयाबीनमध्ये हुमणे अळीचा प्रादुर्भाव. 2 एकर सोयाबीनवर रोटावेटर फिरवलं. जालन्यामध्ये बंदुकीचा धाक दाखवून लुटणारी 3 जणांची टोळी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. आरोपींकडून खंजीर, मोबाईल आणि एक दुचाकीही जप्त. पोलिसांकडून तपास सुरू. परभणीमध्ये चिल्ड्रन्स इस्लामिक ऑर्गनायझेशनकडून वृक्षारोपण करण्यासाठी मोहीम. देशभरामध्ये 10 लाख वृक्षारोपण करण्याची मोहीम सुरू. मोहीम प्रत्येक शाळेमध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी राबवली जाणार.
परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सर्वोत्तम DCCB पुरस्कारानं सन्मानित. केंद्रीय अर्थराज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर, मंगेश फुलारी यांनी पुरस्कार स्वीकारला. परभणीच्या सेलू तालुक्यामधील गोहेगाव ते आहेर बोरगाव रस्त्याची मोठी दुरवस्था. विद्यार्थ्यांना चिखलातून प्रवास करावा लागतोय. पालकांमधून तीव्र संताप व्यक्त. रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी. बुलढाण्यामध्ये महायुतीमध्ये मतभेद. भाजपा आगामी निवडणुका स्वबळावर लढणार. भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांची माहिती. शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काय निर्णय घेणार याकडे लक्ष. सोलापूरच्या अरणगावातील 10 वर्षीय शाळकरी मुलाच्या हत्येचं गूढ उकललं. चुलत भावानेच अपहरण करून हत्या केली. टेंभुर्णी पोलिसांच्या तपासातून धक्कादायक बाब समोर. संत गजानन महाराजांची पालखी जालन्यामध्ये दाखल. शेकडो वारकऱ्यांचा पालखीमध्ये सहभाग. आषाढी एकादशी संपल्यानंतर पालखीचा शेगावकडे परतीचा प्रवास. नागपुरातील लाहोरी बार आणि रेस्टॉरंटसह 3 पबवर पोलिसांची धाड. नियमांचं उल्लंघन केल्यानं कारवाई. स्थानिकांकडून परवाने निलंबित करण्याची मागणी.
या World IVF Day Oasis Wheel of Hope फिरवा आणि मोफत IVF जिंका.